ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी एकोणतीस जून, रविवारी तीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा कौसा येथे मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा खास करून विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी केले आहे. विद्यार्थ्यांना लागणारे अधिवास दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवास दाखला, त्याप्रमाणे नागरिकांना लागणारे ज्येष्ठ नागरिक दाखला हे दाखले तत्परतेने काढून देण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाची व राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर पक्षाची संपूर्ण टीम मुंब्रा व कौसा येथील दाखल्यांची नोंद करणाऱ्या ठिकाणी दिवसभर उपस्थित राहणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून अपलोड करून रिसीट दिली जाईल आणि त्यानंतर आपला दाखला हा मोफत उपलब्ध करून दिला जाणार आहे. तरी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी एकोणतीस जून रोजी आफरीन हॉल जामा मस्जिदीच्या बाजूला, दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी मुबारक पॅलेस हॉल दुसरा मजला विरानी पेट्रोल पंपाजवळ कौसा मुंब्रा येथे सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर विद्यार्थी आणि नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी केले आहे.